जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे सर्वांची आवडती पुरणपोळी. पुरण कसे शिजवायचे ते, पुरणपोळीसाठी कणिक कशी मळायची. मी माझ्या आईच्या पद्धतीने पुरण बनवित आहे. पुरण बनविण्यासाठी तीन वाट्या चणा डाळ घेतली. चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तीन वाट्या चणा डाळसाठी आठ वाट्या पाणी घेते. डाळ कुकरमध्ये शिजवून घेऊ. कुकरचे झाकण लावून फुल गॅसवर पाच शिट्टी होऊ द्यायची. पाच शिट्टी होईपर्यंत पुरणपोळीसाठी कणिक मळून घेऊ. गव्हाची कणिक बारीक चाळणीने गाळून घेतली. चिमूटभर मीठ, थोडीशी हळद मिक्स करते. थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेते. नेहमीच्या पोळीसाठी भिजवतो त्यापेक्षा पुरणपोळीला थोडी सैलसर भिजवायची. थोडं तेल लावून मळून घेते. थोडं पाणी लावून मळते. थोडं तेल थोडं पाणी लावून कणिक मळून घ्यायची. नेहमीच्या पोळीसाठी जशी कणिक भिजवितो त्यापेक्षा थोडं जास्त पाणी तेल लावून मळून घेते. मळलेल्या कणकेला वरून तेल लावून वीस ते पंचवीस मिनिटासाठी अशीच राहू देते. पाच शिट्टी झालेली आहे. कुकर थंड झालेला आहे. चणा डाळ छान शिजलेली आहे. यामधील पाणी काढायची आवश्यकता नाही. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने दोन वाटी साखर टाकते. तुम्हाला पुरण जास्त गोड पाहिजे असल्यास थोडी जास्त साखर टाका. हे आता जरी पातळ वाटत असलं तरी पूर्ण शिजल्यावर हे घट्ट होते. माझी आई याच पद्धतीने पुरण बनविते. तीन वाटी डाळीला एक जायफळ, पंधरा सोळा इलायची हे बारीक करते. अगदी थोडी हळद, कमी फ्लेमवर होऊ देते. झाकण ठेवा, नाहीतर गरम पुरणाचे थेंब बाहेर येते. दोन ते तीन मिनिटांनी मिक्स करून घ्या. मिक्स करताना हातावर एखादा रुमाल किंवा नॅपकिन ठेवा. पुरण मिक्स करताना गरम पुरणाचे थेंब हातावर उडतात. इलायची आणि जायफळ असं बारीक करून घेतलं. बघा किती घट्टसर झालं आहे.
प्लेटमध्ये थोडं पुरण काढून बघून घेते. याचा गोळा बनत आहे. पुरण तयार आहे. हे असं पसरट भांडं घ्यायचं. ही पुरणाची चाळणी. गरम गरम पुरण चाळणीतून काढायचे. पुरण पातळ वाटत असले तरी थंड झाल्यावर घट्ट येते. चमच्याने असे चाळणीत फिरवून घ्या. घरात लहान मुलं असतील तर काळजीपूर्वक गरम पुरण काढा. चाळणीतून हे असे पुरण व्यवस्थित भांड्यात पडते. पुरण खूप छान झाले. पुरण वेगळ्या मोठ्या भांड्यात काढते. चाळणीतून काढेपर्यंत थंड झाल्यावर इतकं घट्ट झालं. जायफळ इलायची जास्त असली की पुरणाला खूप छान चव येते. सर्व मिक्स करते. आधी तर पाटा वरवंटावर पुरण वाटलं जायचं. आता तर पुरण बारीक करायला खूप पर्याय आहेत. पुरण यंत्र, पुरण चाळणी. आईच्या पद्धतीने फक्त पुरण शिजवून घेतले. आई पाट्यावर वाटायची, मी चाळणीतून काढले. आता पुरणपोळी बनवू. थंड झाल्यावर पुरण पेढ्यासारखं झालेलं आहे. पोळीसाठी पाहिजे तेवढं एका भांड्यात काढून घ्यायचं. राहिलेलं फ्रीजमध्ये ठेवून द्या. सहा ते सात दिवस असंच राहते. आपल्याला पाहिजे तेव्हा पुरणपोळी बनविता येते. वीस ते पंचवीस मिनिटानंतर पुरणपोळीसाठी अशी कणिक भिजलेली पाहिजे. काही रेसिपीला पाहिजे तेवढा वेळ द्यावा लागतो तरच त्या पदार्थाला चव येते. पुन्हा एकदा हाताला तेल लावून कणिक मळून घेते. काही रेसिपी झटपट होणाऱ्या नसतात. कमी फ्लेमवर तवा गरम करायला ठेवते. पुरणाचे पाहिजे त्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. पुरण जास्त कणिक कमी अशीच पुरणपोळी छान होते. अशा प्रकारे जेवढा पुरणाचा गोळा त्यापेक्षा लहान कणकेचा गोळा घ्यायचा. कणकेचा गोळा असा लाटून घ्यायचा. त्यावर पुरणाचा गोळा ठेवून असा बंद करून वाटीचा असा दाब द्या, म्हणजे बाजूला जी जास्त कणिक आहे ती काढून घेता येईल. याला घोळण लावून अलगद असा हाताचा दाब देऊन पोळपाटावर हळूवार लाटून घ्या. हाताचा असा दाब दिल्यामुळे पोळी जास्त लाटायची आवश्यकता नाही. अशी लाटून घ्यायची. तवा गरम झालेला आहे, त्यावर साजूक तूप. तव्यावर पोळी हळूवार टाका. पूर्ण बाजूला साजूक तूप सोडून घेते. तवा असा हलवून घ्या, म्हणजे पुरणपोळी पलटताना सोपी जाते. अशी बोटाच्या सहाय्याने पुरणपोळी पलटून घ्यायची. दोन्ही बाजूला तूप लावून घेते. आपली मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार आहे. अशाच पद्धतीने आणखीन बनवून घेऊ. हाताचा दाब देऊन नसेल जमत बनवायला तर पोळपाटावर हळूवार लाटून घ्या. मऊ लुसलुशीत पुरणपोळी, त्यावर घरचे साजूक तूप. या पद्धतीने करून बघा, खूपच छान पुरणपोळी बनते. कडेपर्यंत पुरण भरलेली, थंड झाल्यावरही मऊ राहणारी, कणिक कमी व पुरण जास्त असलेली पुरणपोळी. अशा प्रकारे राहिलेल्या पुरणपोळी बनवून घेतल्या. पुरण अगदी कडेपर्यंत भरलेलं आहे. अलगद बोटाने तुटणारी मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार आहे. चला प्लेटिंग करते. पुरणपोळी, त्यावर भरपूर घरचं तूप, घरी बनविलेलं मलाई दही, घरचं साजूक तूप, दुधावरची घट्ट साय. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. आजची माझी recipe आवडली असेलच. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.